जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे, जुचंद्र. मित्रांनो, आपल्या नायगाव पूर्व भागात आपल्याला आरक्षित प्लेग्राऊंड असतानासुद्धा आज एकही प्लेग्राऊंड नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे. आणि जुचंद्रासाठी 17 प्लेग्राऊंड आहेत, चंद्रपाडासाठी वेगळे आहेत, वाकीपाडासाठी वेगळे आहेत आणि इतकं सगळं असतानासुद्धा प्लेग्राऊंड नाही, एकही प्लेग्राऊंड नाही. दुर्दैव म्हणायचं का काय म्हणायचं आता? तर माझी तुमचं सरकार आलं आहे, अजून कोणाचं सरकार आलं आहे, पण आमच्या गावाला, आमच्या जुचंद्र गावाला प्लेग्राऊंड का नाही? आरक्षित प्लेग्राऊंड असताना प्लेग्राऊंड का नाही? का नाही? तर माझी महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे की आपल्या नायगाव पूर्वपट्टीत जेवढे पण प्लेग्राऊंड आरक्षित आहेत, मग ते जुचंद्र गावासाठी असो, चंद्रपाडा गावासाठी असो, वाकीपाडा गावासाठी असो, आणखी कुठे असो, नायगाव पूर्वपट्टीमध्ये जेवढे पण प्लेग्राऊंड आहेत तेवढे आरक्षित प्लेग्राऊंड आता आम्हाला द्या. सरकार कोणाचं येऊ दे, आम्हाला प्लेग्राऊंड आरक्षित आहेत ते आम्हाला हवे आहेत खेळण्यासाठी. आज प्रत्येक खेळाडू जुचंद्र गावातला तरसला आहे की आम्हाला प्लेग्राऊंड आम्ही खेळायचो कुठे? आणि एक पत्रकार म्हणून मी फक्त विनंती करू शकतो, पण येत्या नजीकच्या काळात जे क्रिकेटर आहेत, जे कलाप्रेमी आहेत, जे क्रिकेटवर प्रेम करतात, जे खेळावर प्रेम करतात, त्यांचं आंदोलन होणार आणि भव्य आंदोलन होणार आणि यामध्ये प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरणार आहे. प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरणार, प्रत्येक खेळाडू रस्त्यावर उतरणार आणि प्रत्येक राजकारणीसुद्धा रस्त्यावर उतरणार. कारण हे 17 प्लेग्राऊंड फक्त जुचंद्र गावासाठी आहेत. ते आरक्षित असताना कोणाच्या कशात गेले? हे भूखंड जे आहेत प्लेग्राऊंडसाठी आरक्षित, ते कोणाच्या कशात गेले? याचा जाब विचारण्यासाठी प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरणार, आंदोलन करणार. मग तो खेळाडू असू देत, युवा खेळाडू असू देत किंवा ज्येष्ठ नागरिक असू देत किंवा राजकारणी असू देत, पण हे आंदोलन होणार आणि ही पूर्व माहिती मी तुम्हाला देतोय. त्यासाठी माझी विनंती आहे, मी पत्रकार म्हणून एक विनंती करू शकतो, विनंती आहे की कृपया नायगाव पूर्वपट्टीमध्ये जे आरक्षित भूखंड प्लेग्राऊंडसाठी ते मोकळे करण्यात यावे, त्याच्यावर जर बांधकाम झालेलं असेल ते तोडण्यात यावं, भूखंड बरोबर लेवल करून माझ्या क्रिकेट प्रेमींना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्यावी नम्र विनंती. नाहीतर आंदोलनाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. जय महाराष्ट्र. मी पत्रकार म्हणून फक्त विनंती करतोय. जय महाराष्ट्र.